नमस्कार, मी दीपा सिंह आणि आपण पाहत आहात 'Aapka Shahar Marathi. मीरा रोड परिसरातील रामदेव पार्क येथे असलेल्या मेराकी थाई स्पावर पोलिसांनी छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एका अल्पवयीन मुलीसह तीन मुलींची सुटका करण्यात पोलिसांना यश आलं आहे. M B V V म्हणजेच मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनंतर ही धडक कारवाई करण्यात आली. मेराकी स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला आणि मुलींची सुटका केली. मीरा रोडमध्ये अनेक स्पा सेंटर्स आहेत, मात्र अशा प्रकारे अनैतिक व्यवसाय चालवला जात असल्याचे प्रथमच समोर आले आहे. या प्रकरणात स्पाच्या संचालक आणि व्यवस्थापकांचा सहभाग असल्याचे पोलिसांच्या तपासणीत उघड झालं असून, त्यांचा शोध घेण्याचे काम सध्या सुरू आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींनी स्पा आणि मसाज पार्लरच्या आड वेश्या व्यवसाय सुरू करण्याचे अनेक ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे पोलिसांकडून अशा प्रकारच्या स्पा सेंटरवर अधिक लक्ष ठेवले जात असल्याचे सांगण्यात येत आहे. पोलिसांनी या प्रकरणात आणखी काही धागेदोरे मिळवले असून पुढील तपास सुरू आहे. आपका शहर मराठीच्या माध्यमातून अशाच ताजा घडामोडी आणि बातम्यांसाठी आमच्यासोबत राहा. या घटनेविषयी तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.